हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला टोमॅटोचं उन्हातलं लोणचं सांगणार आहे. याला लोणचं का म्हणते, कारण की हे वर्षभर टिकतं म्हणून आपण याला लोणचं म्हणूयात. तर ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. फर्स्ट स्टेप आहे, 2 किलो टोमॅटो मी आत पाण्यात भिजवले आहेत, स्वच्छ स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि मी त्यांना एकदम कोरडे असे पुसणार आहे. त्याला अजिबात पाण्याचा थेंब नको, कारण की ते लोणचं आहे. आणि एक तासभर छान ह्या कापडावर मी ते वाळवणार आहे. हे आपले टमाटे आता छान वाळून गेले आहे. पुन्हा मी यांना मस्त पुसून घेतले आहे आणि यांना आता हे अशा प्रकारे आपण कापून घेणार आहोत. याच्या मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या आहेत. अशा प्रकारे मी आता हे सगळे टमाटे कापून घेते. मोठा टमाटा असल्यास तर आपण त्याचे 4 तुकडे पण करू शकतो. आता हे पूर्ण टमाटे मी कापून घेणार आहे. हे आपले टोमॅटो असे छान कापून झाले आहे. मी हा एक डबा घेतला आहे, हा एअरटाईट कंटेनर आहे. यात आपल्याला हे टोमॅटो सगळे टाकायचे आहेत. टोमॅटोचं पाणी पण आहे आणि 2 किलो टोमॅटोला 200 ग्रॅम मीठ हवं. हे मीठ आपण आता यात मिक्स करणार आहोत. मी मोजून घेतलं होतं हे मीठ आणि चमच्याच्या सहाय्याने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता टोमॅटो, मीठ याचं सगळं पाणी होणार. आणि हा डबा व्यवस्थित घट्ट पॅक करायचा आणि याला 2 दिवस उन्हात ठेवायचा. आज रविवार आहे. रविवार आणि सोमवार हा पूर्ण दिवस उन्हात राहील, 2 दिवस. आणि मंगळवारी आपण याची नेक्स्ट स्टेप करूयात, ती मी तुम्हाला सांगते. टोमॅटो आणि मीठ मिक्स करून आपण हा डबा पॅक करून उन्हात ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे आता लगेचच आपण ही 200 ग्रॅम चिंच आहे, हिला मी साफ करून धुवून घेतली आहे, धुतली पहा. आणि आपण हिला आता अशी ताटात वाळवणार आहोत. डबा आणि हे निंब धुतलेली चिंच आपण आता उन्हात वाळवणार आहोत. बंद करणार. हे 2 दिवसापासून उन्हात होतं. आता आपण याची नेक्स्ट स्टेप करूया. छान मिठाचं पाणी, टोमॅटोचं पाणी झालं आहे. टोमॅटो असे चाळून त्यांचं पाणी असं दाबून हळूहळू दाबून काढून घ्यायचं आहे.
असे सर्व टमाटे काढून त्यांना दाबून त्यांचं पाणी काढून एका दुसऱ्या ताटात आपण त्यांना वाळवायला ठेवणार आहोत. असे मी सगळे टमाटे आता असे प्रेस करून एका ताटात वाळत ठेवते. सर्व टमाटे मी असे 2 ताटात आता पसरवून घेतले आहे आणि आता हे 2 दिवस, आजपासून पुन्हा 2 दिवस हे आपण उन्हात ठेवणार आहोत. टमाट्याच्या फोडी पूर्ण वाळायला पाहिजे. ह्या टमाटोच्या उरलेल्या रसात आपण आपली चिंच जी वाळवली होती ती चिंच आपण यात भिजत घालणार आहोत आणि हा डबा पण उन्हात आपण ठेवणार आहोत. ही चिंच आता यात भिजत राहील आणि हे टमाट्याच्या फोडी उन्हात वाळणार आहे. अशा पद्धतीने मी हे आता हे दोघं ताटं आणि हा आपला चिंच आणि टमाट्याचं पाण्याचं एक मिक्स केलं होतं ते आता हे असं उन्हात ठेवून दिलं आहे. आता याला असं 2 दिवस उन्हात ठेवायचं आहे. हे 2 दिवसापासून आपण उन्हात ठेवले होते. हे आपण 2 दिवसापासून उन्हात ठेवले होतं. या टमाट्याच्या सारमध्ये चिंच घालून आपण ठेवली होती. आज डबा उघडला आहे, याचं छान एकजीव झाला आहे हे. आता ह्या टमाट्याच्या अर्धवट वाळलेल्या ज्या फोडी आहेत त्या आपण आता ह्या टमाट्याच्या सारमध्ये टाकून देऊयात. चिंच, टोमॅटो, मीठ हे सगळं मिक्स आहे यात. आणि मी हे आता सर्व मिक्स करून मिक्सरला दळून घेणार आहे. हे असं मिक्स करून आता हे मी मिक्सरला दळून घेते. हे अशा प्रकारे मी ते सगळं दळून घेतलं आहे. आता यात टाकायला आपल्याला मसाले लागणार आहे, ते मी दळून घेते. त्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. 20 ग्रॅम मेथी ही मी आता भाजून घेते आणि 40 ग्रॅम मोहरी लागणार आहे, ते आपण थोड्या वेळात भाजू. हे दोघं भाजून मी मिक्सरला दळून घेणार आहे. मोहरी आणि मेथी मी आता दळून घेतली आहे, ती आपण आता या मिश्रणात टाकणार आहोत आणि एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 किलो टोमॅटोला आपण 200 ग्रॅम लाल मिरची पावडर घेणार आहोत, ती पण या मसाल्यात टाकून द्यायची आहे. आणि हे छान असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. यासाठी तेल करून घेतलेलं आहे. गॅसवर तेल गरम करत ठेवलं आहे. तेल तापत आलं आहे. आता एक अर्धा लिटर तेल तरी टाकावं. फोडणीसाठी साहित्य: कढीपत्ता, लाल मिरच्या, थोडा लसूण दरदरीत दळलेला आहे, 1 चमचा मेथी, 2 चमचे चणा डाळ, 1 चमचा मोहरी, 2 चमचे उडदाची डाळ. आता हे आपण ह्या तेलात तळून घेणार आहोत. तेल तापले, सगळ्यात पहिले मोहरी टाकूया, मेथी, चणा डाळ, डाळी मस्त गुलाबी होऊ द्यायच्या आहेत. उडदाची डाळ. डाळी गुलाबी झाल्या आहेत छान. आता आपण त्यात लाल मिरची टाकून घेऊ. दरदरीत दळलेला लसूण, कढीपत्ता. आपला तडका खूप छान झाला आहे, अतिशय सुंदर वास येत आहे. आपला हा छान तडका तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करून देते आणि हे तेल जरा कोमट होऊ देते. थोडं कोमट झालं की मग आपण आपल्या ह्या लोणच्यात ते टाकणार आहोत. आपली फोडणी आता कोमट झाली आहे. आता मी तिला मस्त आता आपल्या लोणच्यात टाकून घेणार. अजून थोडी गरम आहे ती. हे लोणचं अतिशय स्वादिष्ट, खूप खूप चवदार असं लागतं हे. रोजच्या जेवणात तुम्ही एक चमचा घेणार, एक पोळी नक्की खाणार जास्त तुम्ही. अतिशय सुंदर असं हे लोणचं आहे आणि वर्षभर टिकतं. हे लोणचं मी दरवर्षी बनवते. यातलं तेल जर कधीच यात जिरून गेलं तर आपण जेव्हा खाणार आहोत त्यावेळेला थोडंसं लोणचं एका वाटीत घेऊन आता दाखवल्याप्रमाणे थोड्या तेलात तडका करून त्यात टाकून तुम्ही रोजच्या जेवणात घेऊ शकतात. आता आपलं हे लोणचं स्वादिष्ट, चविष्ट, वर्षभर टिकणारं हे लोणचं आता तयार झालं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.